श्री नवनाथ अध्याय मच्छिंद्रनाथांना उपदेश श्री गोरक्षाची मच्छिंद्र भेट झाल्यावर तेही राजवाड्यात राहू लागले तेथे नाना प्रकारचे भोगविलास आणि सुखसाधने यांच्या पुढे हात जोडून उभे होती समयी जे टाकळायचे आहे ते साधण्यासाठी मैनाकीने विशेष प्रयत्नशील होती त्यांनी नेतेच रमावे म्हणून आपले पुत्र मिन त्यांही त्यांच्यावर अधिक प्रेम करत होती सख्या त्यांचे प्रमाणे कौतुक पुरवत होते त्यांची प्रत्येक गोष्ट वेळेवर व्हावी म्हणून लढा लावून त्यांना आपले शिखरू पाहत होती पण काही केल्या गोरक्षनाथांचे मन तेथे रमत नव्हते हे सर्व सुखोपचार योग धर्मांपासून परावृत्त करणारे आहेत रोग नसून रोग आहेत हे ते पुरते ओळखून होते म्हणून ते गुरु असले की ते मच्छिंद्रनाथांचे मन वळवण्याचा प्रयत्न करायचे आणि म्हणायचे गुरुवर्य तुम्ही कवी नारायण असून कल्याणासाठी आलेले आहात त्यामुळे तुमचे श्रीराज्यात राहणे मला पटत नाही नाथपंथाच्या दृष्टीने हे वर्तन राजाचे करवंटीत अन्न खावे तसे अगदी अयोग्य आहे अहो एकवीस वर्गातील लोक तुमच्या चरणधुळीची अपेक्षा करतात म्हणून तुमच्यासारख्या महात्म्याने सर्व काही जाणत असूनही योग धर्माचा त्याग करून विषय सुखात शोभून दिसत नाही महाराज नाथपंथाची कीर्ती पथकांनी फडकत राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आचरण ही दिव्य श्रेयेशकर व निष्कलंक नको का तुम्ही कोण आहात या भूतलावर कोणत्या कार्यासाठी आला आहात हे विसरून कसे चालेल आणि तुमच्यासारख्या सृष्टींनीच धर्माचरण सोडून निश्चित द वर्तन केले तर सर्वसामान्यांनी काय करावे तसेच तुमच्याकडे पाहून तेही दुरावचार करू लागले तर त्यांचे खापर अवतार दीक्षेच्या माथी फुटते याचे काय म्हणून सावध व्हा व्हा निसंग अशा पाशांना कमीपणा येतो आणि कोणाचेही दास्य नसले म्हणजे काळावरही मात करता येते असा मनुष्य निर्भय आणि वंदनीय होतो लौकिक सुख शाश्वत नाही म्हणून त्याची आसक्ती टाकून विरक्त व्हा निवृत्तीतच खरे सुख आहे रजोगुणातून वासना वासनेतून क्रोध व क्रोधातून मद मोह मत्सर उद्भवतात ते जीवाला भयंकर यातना देतात म्हणून आता सावध व्हा मी तुमचाच पुत्र आहे आणि तुमच्या कृपेने भाग्य संपन्न झालो आहे म्हणून तुमच्याकडे पाहून माझा जीव कळवळतो तरी माझ्यावर दया करून या भ्रमित असणाऱ्या माया मायाजळातून बाहेर या अशा प्रकारे त्यांनी वारंवार प्रयत्न केले त्यामुळे मच्छिंद्राच्या मनात विरक्ती उत्पन्न झाली एके दिवशी ते म्हणाले गोरक्ष तुमचे म्हणणे यथार्थ आहे म्हणून ही येथे गुंतून न राहता मी तुमच्याबरोबर येण्याचा निश्चय केला आहे आता चिंता करू नका बोलणे संपताच त्यांनी तसे वचनही दिले त्यामुळे गोरक्षांना मोठे समाधान वाटले तर ते दोघे पाकशाळेत गेले तेथे एकत्र भोजन केले त्या रात्री मजेंद्र मैनाकी नीला म्हणाले हे शोहानाने गोरक्ष मला इथून नेणार हे स्पष्ट आहे पण तुला सोडून जाण्याची कल्पनाच मला सहन होत नाही मी काय करू ते म्हणाले नाथ तुम्ही गेलाच नाहीत तर ते कसे नेतील ते म्हणाले तो तर मोठा घोटाळा आहे कारण त्याच्या विवेक वैराग्याच्या गोष्टी एकूण माझ्याही मनात विरक्ती उत्पन्न झाली आणि त्यांच्या बरोबर जाण्याचे वचनही देऊन बसलो आहे तो शब्द कसा मोडणार एकीकडे तुझी सेवा भक्ती आणि दुसरीकडे दिलेला वचन मी संभ्रमात पडलो आहे आता काहीतरी प्रयत्न कर मी मी ती काय कमी प्रयत्न केले पण ते बघतच नाहीत त्यामुळे प्रबळ वैराग्य पाहून मी हात टेकले आहे पण तुमच्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहते दुसऱ्या दिवशी गोरक्षणात मैनाकिनीला म्हणाले नाते माझ्या मनात तीर्थयात्रेला जावे असे आहे बरोबर मच्छिंद्रांनाही नैन म्हणतो ते एकूण तिच्या हृदयात पा घालमेल झाली आणि ती म्हणाली आज तुमच्या मनात हा फलताच विचार कसा आला तुम्ही आमचे ज्येष्ठ पुत्र या वैभवाचे एकमात्र मालक आणि आमचा आधार आहात हे कसे विसरता आता हे राज्य तुम्हीच चालवायचे आहे पुढे आम्ही थकल्यावर आम्हाला सांभाळायचे आहे आणि थकल्या मी कौतुक करायचे आहे आता तुम्हीच आमच्या जीवनाचे नायक आहात त्यामुळे तुम्हीच आमचा त्याग केला तर आमची काय दयनीय अवस्था होईल याची तुम्हाला कल्पना आहेच म्हणून पुन्हा सांगते तुम्हाला जायचे असेल तर आधी मला विहिरीत ढकला आणि मग खुशाल तीर्थयात्रा करा पण या तिच्या सरळ बोलण्याचा त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही ते म्हणाले माते तुझ्या राज्याला मला मुळीच मोहन आहे ते तुलाच लगला बसो आम्ही तीर्थयात्रे जाणार म्हणजे जाणार त्यात आडकटी करू नकोस ते एकूण महिना किनी त्यांनी रुपाय झाला सरते शेवटी त्यांना लग्नबंधनात अडकवता आले तर पहावे असा विचार करून ती म्हणाली तुम यात्रे तीर्थयात्रेला जा त्याला माझी हरकत नाही पण माझ्यासाठी मनोनिधान एक वर्षभर तरी येथे रहा त्यावेळी तिचा आग्रह पाहून गोरक्षाने तिचे मन मोडवेना ते म्हणाले ठीक आहे मला हे ते येऊन सहा महिने झालेच आहेत जा आता तुझ्या समाधानासाठी आणखीन सहा महिने राहतो त्यानंतर तू आम्हाला निरोप द्यायला हवा आता कोणत्या दिवशी तू आम्हाला पाठवणार तेही सांग ती म्हणाली चैत्र शुद्ध पाडव्याला दुपारचे भोजन झाल्यावर मी तुम्हाला निरोप देईन ते त्यांनी मान्य केले काही दिवसांनी मैना घेण्याने गोरक्षांना बोलावून घेतले व म्हणाले बस माझ्या मनात तुमचे लग्न करून द्यावे अशी इच्छा आहे सोन आली म्हणजे तुम्ही तीर्थयात्रेवर परत तेहीपर्यंत माझे दिवस मजेत जातील व घरच्या ओढीने तुम्हीही लवकर परत याल त्यावर ते म्हणाले माते गुरुकृपेने माझे लग्न आधीच झाले आहे मला दोन बायका आहेत त्यात कर्ण मुद्रिका म्हणतात ते ऐकून ती गप्पच बसली अशा प्रकारे तिची तिचा बेत पार हाणून पाडला पण ती स्वस्त बसली नाही एके रात्री तिने एका सुंदर चुंचुनीत मुलीला उत्तम शृंगार करून त्याच्याकडे पाठवले तिने पाड सारे पाठ खेळण्याचा हट्ट धरला म्हणून तेही खेळावयास बसले खेळता खेळता तिने मिठासवाने मुग्ध हस्य तिने खिन्नपणे राणीकडे परतली पुढे त्यांना संपत्ती ऐश्वर सुखविलास सुख सु, उच्च खात्यपेय इत्यादी मोहण्याचा खूप प्रयत्न केला पण त्यांच्या दृढ वैराग्यापुढे ते सर्व प्रयास तिथे पडले तिच्या पदरी निराशा झाले कोरो अलिप्त होते आणि अलिप्तच राहिले मच्छिंद्रनाथांचे श्रीराज्यातून प्रस्थान दिवसामागून दिवस सरले पाडव्याचा दिवस जवळ येऊ लागला तेव्हा मच्छिंद्रनाथांचा वियोग होणार म्हणून मैनाकीने चिंताग्रस्त झाली आता दिवस मोठ्या कष्टाने ढकलू लागले मेरीनाथांना मोठ पोटाशी तडून रडत बसू लागली त्यावेळी तिच्या सख्या तिला धीर देत असत शेवटी वर्ष प्रतिपदेचा दिवस उजळला एरवी त्या सणानिमित्त नगरात उत्साहाचे वातावरण असे पण आज नाथजी जाणार म्हणून थे, आठवून आणि एवढ्या मोठ्या राजभव वैभवाकडे पाठ फिरवून ते दे देशोदशी भिक्षा मागत भटकणार म्हणून गोरक्षाच्या नावाने बोटे मोडत होत्या त्यांना दूषणे देत होत्या मैनागिरींची अवस्था फार बिकट झाली होती मचिंद्राच्या विरहाच्या कल्पनेने ती अक्षरशः तडफडत होती दाशी दुःख करत होत्या आणि सारे नगर तळमळ करत होते पण त्याकडे दुर्लक्ष करून गोरक्षांनी आपला पूर्व धारण केला आणि मच्छिंद्रनाथांना नमस्कार करून निघण्याची घाई करू लागले ते पाहून राणीला दुःख रडू लागले तिने राणीलावर भोजन केल्यावर अशी विनंती केली भोजन झाल्यावर ती म्हणाली नाथजी मिलीनाथाचे काय करावे मच्छिंद्र म्हणाले तू जसे सांगशील तसे करू ती म्हणाली तुम्ही त्याच्या नाही बरोबर न्या ते इथे राहिले तर मारुतीच्या भुभंकाराने त्यांना अपाय होईल आजपर्यंत तुम्ही होतात म्हणून ते वाचले आहे येथे आणखी एक सांगायचे म्हणजे पूर्वी उपरेचर वस्तूंनी मला शाप दिला होता त्याची मुदत आता संपत आली आहे त्यानंतर ते त्यान मला स्वर्गलोकी नेतील पण मनुष्य देहामुळे मी नर्थांना इथे प्रवेश मिळणार नाही अशा परिस्थितीत त्यांचे संरक्षण व प्रसंगोपन कोण करणार हाही मोठा प्रश्नच आहे म्हणून त्यांनाही घेऊन जा ते त्यांनी मान्य केले त्यानंतर सर्वांची भोजने झाल्यावर ते तिघे निघाले तेव्हा मिनीनाथ मचिंद्र यांच्याकडे पाहून मैनाकीने आक्रोश करू लागले तिची अवस्था पाहून सर्व स्त्रियांनी गोरक्षांना गरडा घातला आणि त्यांना नाथजींना नेऊ नका असे ने तेव्हा कडक शब्दात त्यांचा धिक्कार करून त्यांनी मिनीनाथांना आपल्या खांद्यावर घेतले आणि श्री राजवाड्याबाहेर राजवाड्या बाहेर पाऊल टाकले निरोपाच्या वेळी गोरक्षाचा डोळा चुकवून मैनाकिनीने सोन्याची एक वेट मचिंद्राच्या झुळीत टाकली मग ती सर्व मंडळी त्यांना निरोप देण्यासाठी वेशीपर्यंत गेली ते राणीचे नातजींच्या चरणी वंदन केले आणि गोरक्षांना जवळ घेऊन म्हणाले भुवच तुम्ही सदाचार संपन्न आणि कर्तव्य तत्पर सदिश सचिष्य आहात मी या दोघांना मोठ्या विश्वासाने तुमच्या हाती सोपवले आहे याची नीट काळजी घ्या आणि दुसऱ्या आता आपल्याला नाताजीचे आप ना पुन्हा कधीच दर्शन होणार नाही या विचाराने ती कासावीच झाली होती गोरक्ष मात्र सावध होते त्याप्रसंगी आपले गुरु मोहित होतील हे लक्षात घेऊन ते त्यांच्या हाताला धरून तोरेने पुढे निघाले ते तिघे डोंगर पार करून दृष्टीआड होताच मैनायकेने रडू लागली मुखामध्ये माती घालू लागली तिच्या सख्यावर सेविका तिला समजावू लागल्या तिने सांत्वन करू लागल्या पण ती कोणाचेही ऐकाना तेव्हा उपरेचे वस्तू स्वतः तेथे आले आणि म्हणाले पद्मिनी हे तू ना काय नाटक करत आहेस जरा तुझे पूर्वचरित्र आठव आज तुझ्या आनंदाचा दिवस आहे मी दिलेल्या शापातून तू मुक्त झाली आहेस तेव्हा स्वतःला आवर जे घडायचे होते ते घडून गेले आहे मग शोक करण्यात काय अर्थ आहे त्यानंतर त्यांनी तिला जवळ घेऊन तो पटले तिचे अश्रू पुसले आणि तिचे समजूत काढून तिला प्रसादात नेले मारुतींना दिलेला शब्द पाळला आणि मचिंद्राच्या विरक्तीवर आसक्तीचा डाग लागला पण गोरक्षाने प्रयत्नाची शर्त करून त्या मोहजालातून त्यांना बाहेर काढले केवढी ही गुरुभक्ती केवढी हे वैराग्य आज त्यांच्यापेक्षा गोरक्ष सरस ठरले धन्य धन्य ते शिष्योत्तम धन्य धन्य नाथच पंथ रक्षण करते अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय